काय वातावरण आहे, वाव, एक नंबर.
तो पट्टा लाल पट्टा होता त्याच्यावर.
राम सेतू याला बोलतात राम सेतू. चला आता निघू. त्यांची वाट बघत तर थांबलो होतो. कसं दनपड्यात आलं का रे? हा बाप, एक नंबर. बघू शकता कसं पाणी दिसतं. अरे तुम्हाला कधी बसून बघतो आम्ही तिकडं पाखरा तोंडात गेली. आम्ही चाललोय कोल्याला. दर्शन आणि हर्षद पुढे गेलाय, आम्ही आता चाललोय. त्यांना जाऊन पाच मिनिटं झाले असतील. बघू आता पाणी किती आहे डॅमला. आणि पहिला तर कोल्याला जायचे, नंतर बघू डॅमला जायचा प्लॅन झाला तर उलटीवर जाऊ. हा लेफ्टला रस्ता जातो इकडे देवप्याला आणि इकडे राईटला आहे ना एन सी टी एफ college आहे. थोडा पुढे जाऊन राईट मारायचा. हा इथे जवळ आहे. हा एन सी टी एफ college. वातावरण एक नंबर झालाय बघण्यासारखं. कोल्याला तर जबरदस्तच वातावरण असेल, कारण पाण्याच्या साईडला बोलला म्हणजे एक नंबर. आणि इथं लेफ्टला आहे ना पैसे नाही, पैसे नाही. हा टर्न लय खतरनाक आहे, गाडी आली तरी समजत नाही समोर. इथं पण लय डेंजर आहे.
आणि इथून आपल्याला लेफ्ट मारायचंय खाली जायला कोलेवाडी. कोलेवाडी तुम्हाला माहितीच असेल, पण आता पावसाळ्यात कसा व्ह्यू आहे बघण्यासारखा तो आता बघायला भेटेलच तुम्हाला. रस्त्याला जेवढा खतरनाक वाटतंय बघायला, पूर्ण जंगल आहे चाऱ्या बाजून. अरे इथला गाडी कुठं गेला? गेला का चोरून कोणी? एक साईडचा तर उपट उपटून टाकला, काही दिसतच नाही. पहिले एवढा खराब होता ना हा रस्ता, गाडी चालवायला मुश्किल होती. का रे रिवर्सला गेला गाडी घेऊन? एवढा खराब रस्ता होता ना, टू व्हीलर नुसती अशी उचल आपड उचल आपड. इकडे येत पण नव्हतो कधी आम्ही. रस्ता झाला की मजा येते. बागा बिगाला वॉलगन बिगन आली का तर पाणी बघायला भेटेलच किती आहे, भरपूर पाणी असेल असं मला वाटतं अजून पण. हो अरे पोपटांचा आवाज येतोय, पोपट पाहिलं काय कोणी? झोपलो होतो मी, झोपेतून उठवला मला ना, बोललो जायचे ना, ना आलो निघलो. आजचा दिवस फुकट गेला असता. बंगला डबलचा ना, जागा दुसरीकडे घेऊन ना घर बांधायला पाहिजे. आता इथं परत पाणी साचेल, टायमाला परत उठायला लागेल. अरे बघा पाण्यामध्ये कसं भर, वा मग गाडी तर इथंच लावायला लागेल असं मला वाटतं.
वरती
घे ना पुढं बघ जाते का, पूर्ण पाणी आहे. हॅलो हॅलो हॅलो, काय
दगडी बघ, दगडी बघ,
दगडी ना, थांब थांब मी काढतो, थांब दगडी. इथं काय
दगड.
बाबा आईला दगडी येऊन दे.
पाणी एकदम कडेला आलंय, जाम पाणी आहे बोलणार आहे अजून इथं.
हटणार नाही आता लवकर.
आता घालणार आडणार. हा
जास्त तिकडे मानलंय ना.
हाईट वाढवली थोडी ना.
हो.
वा भाई एक नंबर खतरनाक पाणी आहे. आलं भरलंय ना. वड्या आहेत बघ इथं पायपाच्या, खालून झालं पाहिजे इथून.
रस्ताच नाही.
वा एक नंबर
खालून पाणी चल वरूनच.
पाणी आहे काय? ठीक आहे, वरून जाऊ, <clears throat> बघू कसा काय वरतून. खालून बोलतो रस्ता नाही, वरतून चाललोय. माणसांचा आवाज येतो लय, म्हणजे काय माणूस पब्लिक आहे वाटतं तिथं. एक इनोवा उभी होती ना, क्रॅस्टा, पब्लिक असेल मग इथं. हा इथं पाणी आहे रस्त्यावर खाली, जबरदस्त एक नंबर. हा मस्त जोरदार पार्टी चालू आहे इकडं झाडाखाली. दिसतो एकदम कडक, पाण्यामध्ये पोहतात डॅमच्या पाण्यामध्ये. काय वातावरण आहे, वाव एक नंबर. बघू शकता कसा व्ह्यू दिसतो एकदम कडक. काय रे कधी आलं?
तुझ्या आधीच तुला दहा बारा आवाज दिला, चार बारा आवाज दिला आधी तुला, दरवाजा नव्हता ठोकला.
एक नंबर वातावरण दिसतो कडक एकदम. फोटो बिटो जाम भारी येतील इकडं पाठीमागं. तिकडं काय मासा पकडतो काय?
जोड्या बघ ना असा वडी
नारला झाड पाण्यामध्ये,
नारळ नाही, ताडाचं झाड आहे.
ताडाचं झाड कडक एकदम.
ते बघ ना, ते बघ ना.
जबरदस्त एकदम. तिथं कोण आहे? हा एवढा लांब लांब पोहायला गेलं एवढ्या आतमध्ये. हा यांच्या होड्या कुठे आहेत कोल्यावाल्यांच्या?
हे काय बोट?
हा अरे ही साधी पायपाची बनवली ती.
बंद केलं ते अगदी इकडे राहतात.
हा, मालीपाडा.
मला उडालं की
जबरदस्त जबरदस्त व्ह्यू एकदम, एक नंबर. फोटो काढायचा का?
आम्हाला बारबेल.
आता जाणार आहेत आम्ही उलतीवर डॅमच्या.
अरे रेड लेबल लाल पट्टा लेबल स्टिकर
रस्ते इथं रस्ता बघ कसं आहे. राम सेतू,
तो तो पट्टा.
लाल पट्टा होता त्याच्यावर.
राम सेतू याला बोलतात राम सेतू. बघितला असेल तुम्ही.
प्रति प्रति आमचे
हा प्रति पंढरपूर.
ते
आता जाणार आम्ही उलतीवर, जाऊन बघू कसा व्ह्यू दिसतो इकडं उलतीवर बारवी डॅम.
डिफरंट आहे ना काय बोलला? डिफरंट काय आहे त्यात? डिफरंट काय आला?
चला पाया पडतो, प्रत्येकाला पाया पडतो.
हा
तर जाऊ पुढे बारवी डॅमची उलती बघायला. एक गाडी आली पाठीमागून, अजून काय दिसत नाही ते. नंतर ते आणि आम्ही चौघ जण आहेत, दोन गाड्या आहेत.
चौघ
कोंबडी घुसतील का मधी?
लगेच भुजाला.
हा, लगेच लगेच रानात जाऊ. आज वार पण आहे मस्त रविवार. इथून दुकान आहे इथं खूप थोडा पुढे लगेच मीठ मसाला घेऊ तिथं. मीठ मसाला घेऊन डायरेक्ट रानात. ऑन बिन मारत जा का मधी मधी. ए, गाडी आली ना रपकन अंगावर गाडी रपकन. डेंजर टर्न येऊ जागीच. इथून आम्हाला लेफ्ट मारायचं. इकडनं आलो होतो, आता इकडे चाललंय डॅमच्या साईडला. साथीदार तो नाही आहे, यांची वाट बघायला लागेल, नाही जातो आम्ही पुढे. त्यांची काय पेट्रोलची गाडी आहे, आमची
ते लागला तर
फर्स्ट सेकंड थर्ड चार पाच पण टाकतील, आम्हाला दोनच टाकायला लागतील, जास्त नाही.
मारलं तरी
खाली जो व्ह्यू आहे ना रस्त्याचा बघण्यासारखा एकदम. नागमोडी वाट. तसं काय घाटामध्ये आलं, घाटामध्ये आल्यासारखं वाटतंय खाली.
पाठीमागून गाडी आलेली आहे, हॅलो हॅलो लावले then तर then. मागं बघ कसा स्पॉइलर लावला त्याने गाडीवर. एक नंबर टर्न आहे जागीच. समोरून गाडी आलेली दिसतच नाही असा रस्ता आहे. रस्ता बाकी टॉप कडक आहे एकदम कडक. दोन तीन वर्षापूर्वी एवढा खराब होता ना, हैराणी होती. बदलापूरला याचा बोलला म्हणजे. इथे पण टर्न आहे ना ह्यो पुढचा, जागीच टर्न आहे. तिथून पण गाड्या दिसत नाही पुढच्या आलेल्या. सावधान, पुढे गाव आहे. आणि दोन स्पीड ब्रेकर पण आहेत गावाच्या बाहेर.
स्पीड ब्रेकर कधी आला ह्यो?
अगं, यांची वाट बघत होतो ना, आलं हे पाठीमागून. चला आता निघू. यांची वाट बघत तर थांबलो होतो.
तुमच्याकडे थांबलेलो.
दिसत दनपड्यात आलं का रे? हा नाही, रेस लगाय तो क्या?
रेस निकल जाएगी.
हा, थांब, आपली आपली येऊन दे, घोडा येईल ना तर ते लावू रेस. ए बिना बिना लगाम वाला है घोड़ा, उसका रस्सी टूट गया ना, रस्सी टूटेगा तो इधर ही रहेगा. टर्न लय डेंजर आहे रे घातक. अरे एकदा इथून टेम्पो चालली होती, एवढी कुचल होती ना जाम. आता तरी थोडा स्लूप आलाय, पहिले एकदम खर होता टर्न हो, एकदम खर. आणि रस्ता पण खराब ना, टर्नावच खराब, तर काही करू शकत नाही. आया उसात दिसते आमच्या.
म्हणजे हे का
ती ती गेली बस, त्या मागचा पालका उडताय का? बॅनर आहे गाडीला, बॅनर आहे फोटो शॉट. पाठीमागून आलं दोघ जण.
काय फक्त काय गरज नाही तर बसवाला आहे
हा बा रस्ता
आधी खराब आहे.
बसवाला नुसता रेमटावर गेलेला दिसतो इथून. नुसती धूल, माती माती धूल दिसत नाही, नुसतं खडे उडतात डोल्यामध्ये जात. आज आहे संडे आणि भरपूर पब्लिक इथं आलेले आहेत जंगलामध्ये बसायला काय, फिरायला काय, मजा मारायला. आता सुरुवात झालेली आहे पुढं. हे बघा आम्ही आहेत अजून जातोय, अजून अजून भरपूर काय बघण्यासारखं भेटेल तुम्हाला पुढे, दाखवतो तुम्हाला कसं काय. एवढं जंगल आहे ना दिसतंय. संध्याकाळी बोला म्हणजे आठ नऊच्या नंतर चांगली घाम फुटत, एकट्याला यायला तर जमणारच नाही, एवढा जंगल आहे. टेम्पोवाला गेला धुलून जाम. काय पडलं मोबाईल? मोबाईल पडला का काय पडला? चष्मा पडला, चष्मा पडला वाटते. लाल परी. बाबा या गाड्या लागल्या तिथं कशा. अजून गर्दी असेल पुढं. ते आमचं पाणी तिथून उतरतंय ना उलटीवरून, तिथं जाम फोटोशूट चालू असेल. नाहीतर मग खाली पाणी एवढं खतरनाक आहे ना खाली, साखर का पाणी नुसता बघायला भेटेल पुढे. पाणी आणि स्पॉट केलेले तिथं काय दुकान आहे, इथं काही काही दिसतच नाही. आता आम्हाला यायला लागते तिथं दुकान टाकायला. इकडं पण स्पॉट आहे मस्त बघण्यासारखं दिसतो एकदम पाठीमागं. वा एक नंबर. संध्याकाळचं वातावरणच लय भारी झालेलं आहे. साडेपाच सव्वा पाच वाजलेले आहेत, तरी पण असं वाटतंय सहा वाजले, सहा साडेसहा. आता थोडा उतार खाली उतरला का झाला उलटी चालू होईल तिथून खालून. हा उतार डॅमचं पाणी. इकडे काय फोटोशूट चालू आहे काय रस्त्यावर?
बघू शकता कसा फोटोशूट चालू आहे. इकडं पाणी दिसतंय. इथे गेटवर येऊन उभी राहिले, पण यांना आतमध्ये जाऊन देणार नाही, आपल्याला पण देणार नाही इथलीच असून पण, कारण डॅमची हाईट जास्त आहे. आयला टाकली उडी बिडी कोणी तर. पाण्याचा आवाज बघ कसा येतो. हा ते बघायला भेटेलच पाण्याचा आवाज कसा येतो. त्या बाजू त्या बाजून गेल्यावर बघायला भेटेल. इथून पण आहे बा बघा
या इथून
नाही त्या साईडून
नाही, इथून इथून
निसर्ग धाबा
मी पण इलेक्ट्रिक घेतली. नाही, वरतून आहे.
हॉटेल झालं ना, मजा आली. इथं रिसॉर्ट पण आहे. इथून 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 सरळ आतमध्ये जायचा रिसॉर्ट आहे.
एक नाही, लय लय
बघा पब्लिक फोटो काढायला एक नंबर. पाणी दिसतो ना बाप, एक नंबर. बघू शकता कसं पाणी दिसतो, एक नंबर कडक. इकडे पाठीमागे कशी आंघोळ धुतात कशी पब्लिक. डायरेक्ट सिक्युरिटी गार्ड ठेवले तिथे. हा ट्रॉफिक जाम होते म्हणून काय रस्ता बारीक आहे म्हणून.
सिक्युरिटी
गाडी आपण आहे ना इथे ठेव, इथं घुसव गाडी, इथं चढ करते जाऊन दे. गाडी तर ठेवलेली आहे आणि ते गेले त्या साईडला. काय रे जाता का तिकडं? तिकडे गेले ते खाली. थांब वरतो गाडी, जाऊन दे. जाम पब्लिक आहे जाम. मागच्या संडेला एवढी नव्हती, त्यावेळेस आलो होतो ना आपण. गाडी आली, जाऊन दे.
ड्रॅगन कार आहे.
चल चल पुढं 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 पुढं. पाणी आहे ना पाणी, वाव एक नंबर. इथं गाडी ठेवली तरी चालेल.
रस्त्यात
कुठे ते इकडे आलत का नाही आलत? कुठे गेलं? इकडून उतरवली काय गाडी?
जा.
हा पाणी बघ कसं दिसतोय इथं. हा काचर का पाणी दिसतोय एकदम. गाडी तर ठेवली होती, आता निघतो. एक तर गायब झालं घरी, काय भेटत नाही. आता जाऊन बघतो बॅक साईडला आहेत का नाही.
आता निघतो इथून, लेफ्ट मार, जाऊन बघू पुढे दिसतं का नाही, नाही तर मग डायरेक्ट घरी. कारण ते आम्हाला आमच्या पुढे गेले इकडे पाठीमागे, तिथून परत दिसलंच नाही आम्हाला कुठे गायब झाले. आता जाऊन बघू पुढे आहेत का नाही आहेत, नाही तर मग डायरेक्ट घरीच जायला लागेल आता. हा, इथं तर दिसतच नाही कुठे गेले घरी. आता पुढे जाऊन एक आहे स्पॉट बघण्यासारखं एकदम, तिथेच असतील टायमाला, नाही तर मग गेले का काय घरी. त्यांना पण असं वाटलं असेल काय हे गेले घरी. बघू जाऊन दिसतात का नाही, नाही तर मग डायरेक्ट घरीच निघायला लागेल. वर आलेलो आहे. इकडे पण पब्लिक दिसतंय कशी पाण्यामध्ये उतरलं. इकडे पण काय दिसत नाही, कुठं गायब झालं घरी. हा, ते पण बोलत असेल काय
चॅनल सबस्क्राईब.
हे काय तिकडे पण इकडे पण दिसत नाही. सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबर बोलतात आणि हात करतात, कोणी दिसत नाही इकडे. गेलं वाटतं ते घरीच पालायला वाटतंय. नेटवर्क पण नाही यांना फोन लावायला. बघू आता पुढे गेल्यावर नेटवर्क आल्यावर फोन लावून बघू त्यांना. एकदा चाललोय खाली, ते दिसतात का नाही दिसतात बघतो. पुढे उभे असले तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट घरी. दिसतात तर नाही तिकडे कुठं. इथून गेलं नाही, इथून सरळ गेलं ना, कल्टी मारली ना गाडी. अच्छा सर्कल मधून हे काय दिसत नाही आपल्याला, आता कल्टीच मारायला लागणार. गणेशजी नाईक साहेब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. वाढदिवस कधी होता ना कधी नाही. आता डायरेक्ट घरी. घरी गेल्यावर हे बोलते तुम्ही कुठं होता ना आम्ही कुठं होतो.
बारवी डॅम, बारवी डॅम.
एक फोटो काढ एवढा थंबनेलला.
फिरवली तर हे तिकडे उभे आहेत.
बरं आहे, बरं आहे.
आम्ही कधीपासून शकता त्यांना. आलो आलो आलो, थांबा आलो.
एक चान्स घेतले.
हो ही गाडी इथं, अरे ते इथंच फिरवत होतं कुठेतरी. इथून चढव, इथंच फिरवत होते ते. ही गाडी मागाशी इथं नव्हती ना. आयला बोलो गेलं का हे घरी.
कर बंद कर.
या गाड्या दोन्ही इथं आहेत. हे गाडी इथं थांबलं. बरं दिसलं आमच्या तिथं उभं होतं. आता आम्ही घरी गेलो असतो आता. आयला एक दिवस विजिट मारायला लागेल परत फॅमिली घेऊन. मस्त जेवणाचा प्लॅन करायचा, जेवण करायला. एक नंबर वातावरण ना. कशी पब्लिक दिसते एकदम कडक. तिकडं गेलो ना इकडं आलो, एवढ्या चकरा मारल्या, फार फार खाली गेलो होतो. काय रे फोटोशूट लागा एक नंबर बोटाला. हा बघू शकता कसा कडक व्ह्यू दिसतो एकदम. अरे तुम्हाला कधी बसून बघतो आम्ही तिकडं. पाखरा तोंडात गेली. कुठं
हल्ला असं
आम्ही पण तिकडे जाऊन आलो. याला बोललो तर एकदा इकडे जाऊ, शेवटी आलो इकडे.
पुढच्या रविवारी यायचं बावड्या, भाजी बिजी घेऊन यायचा इकडे
हा
पुढच्या पुढच्या रविवारी
पुढच्या रविवारी.
बसाला ना
हा, तिथं झाडा गेले.
ला कोणता मंदिर आहे? मुलगावच्या मंदिरावर जाऊ.
मुलगावची जत्रा, मुलगावची जत्रा.
मुलगावच्या मंदिरावर जाऊ ना आल्यावर इकडे
एकदा आलो पण बरा झाला, नाही तर मग आपण घरीच. काय रे
मी पण घरी तिथं खातात ना दर्शन भाऊ स्पॉट आहे. दर्शन भाऊ
निघतो घरी,
बघला तर काय
आता घरी झालो.
व्हिडिओचा एंड इथेच करतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.